वर्धा लोकसभामध्ये निवडणुकीला रंगत येत आहे. एका प्रेस कॉन्फरन्सला अपक्ष उमेदवाराला घेऊन उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेना प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी भाजपाचे उमेदवार रामदास तडस यांच्या सुनेला घेऊन आरोप प्रत्यारोप केलेत. ती सून अपक्ष उमेदवार आहेत. महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार न करता सुषमा अंधारे यांनी अपक्ष उमेदवार रामदास तडस यांच्या सुनेला घेऊन प्रेस कॉन्फरन्स करणे म्हणजे राजशिष्टाचाराचा अवमान झाल्यास काँग्रेस नेते शैलेश अग्रवाल यांनी म्हटले आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी, पाहुयात.
वर्धा जिल्ह्यात आर्वी विधानसभा मतदारसंघात आज लोकसभा क्षेत्राचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे यांच्या कार्यकर्ता मेळावा आर्वी येथे घेण्यात आला होता. परंतु या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये कुठेही काँग्रेसचा दुपट्टा मात्र हा दिसलेला नाही. कदाचित महाविकास आघाडीतून काँग्रेसचा दुपट्टा हद्दपार झाला तर नाही, कारण या आधी भारतीय जनता पार्टीच्या एका मोठ्या मेळाव्यामध्ये मोठ्या नेत्याने हे गोष्ट बोलली होती. तर आपण आता जाणून घेऊया, आपल्यासोबत काँग्रेसचे नेते आहेत डॉक्टर शैलेशजी अग्रवाल. सर, काय सांगाल की आज जो मेळावा झाला आहे यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांना देखील आमंत्रित केलं नव्हतं आणि त्या ठिकाणी काँग्रेसचा दुपट्टा कुठल्याच कार्यकर्त्यांच्या गळ्यामध्ये दिसला नाही.
नाही, तुम्ही आधी जे म्हटलं की भारतीय जनता पक्षाच्या एका मोठ्या नेत्यांनी सांगितलं की बा काँग्रेस इथून हद्दपार झाली, त्याला आधीच उत्तर दिलेलं आहे की ज्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या अलायन्स पार्टनर्सला जागा सोडली का तिथून कमळ हद्दपार झाला का? आणि राहता राहिला विषय आमच्या काँग्रेसच्या दुपट्ट्याचा, तर मी हे मान्य करतो काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून की आमचा दुपट्टा आमची अस्मिता आहे, आमचा पंजा आमची अस्मिता आहे, आम्ही काँग्रेसी आहोत, तर आमचा दुपट्टाच आमच्या खांद्यावर राहिला पाहिजे. आणि ज्यांना आमचा उमेदवार त्या ठिकाणी, आमचा माणूस त्या ठिकाणी उमेदवार म्हणून त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे, तर त्यांच्यासोबत ज्यांना राष्ट्रवादीत जायचं आहे त्यांच्यासाठी ती वाट मोकळी आहे. आणि ज्यांना मात्र काँग्रेसमध्ये राहून त्यांची मदत करायची आहे अलायन्स पार्टनर म्हणून, आम्हाला जर आघाडीचा धर्म पाळायचा आहे तर आम्ही दुपट्टे खांद्यावर निश्चित आपलेच काँग्रेसचे पंजाचे ठेवले पाहिजे. बिल्ले, पोस्टर, बॅलेट त्यांचे आम्ही वाटू, तिथे आम्ही त्या ठिकाणी त्यांची यंत्रणा थोडी आमच्यापेक्षा कमी असल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही जोमाने त्यांना मदत करू, हे खरं आहे. म्हणून आमच्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर जर दुपट्टा टाकायचा आहे तर तो पंजाचाच टाकायला पाहिजे. ज्याला स्वेच्छेने त्यांच्यासोबत राष्ट्रवादीत जायचं आहे त्यांच्यासाठी आमची वाट मोकळी आहे.
सर, काल जे घटना घडली आहे खासदार रामदास तडस पुत्राबद्दल, जे एक नागपूर या ठिकाणी सुषमाजी अंधारे जे महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी आल्या होत्या आणि त्यांनी त्यांच्या सुनेला घेऊन एक पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये पूर्ण देशभरात अशी चर्चा सुरू आहे की रामदासजी तडस आणि पूजा तडस यांच्यामध्ये रंगत दिसते आहे. तर नेमकं सुषमाजी अंधारे हे महाविकास आघाडीच्या प्रचाराला आल्या होत्या की पूजा तडसच्या आल्या होत्या?
नाही, आता तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे. मी म्हणतो की आज त्या पोरीचं काय सुख दुःख आहे तो विषय एक वेगळा विषय आहे. आज ही राजकीय रणांगणातला विषय आहे. रामदासजीच्या पोरालाही या ठिकाणी एवढं महत्त्व द्यायची गरज नाही आणि त्यांच्या घरगुती वादाला या ठिकाणी राजकीय चोळा देण्याची गरज नाही.
आम्ही काँग्रेसी म्हणून राजकीयदृष्ट्या एवढे दुर्बल घटक नाहीत की आम्ही त्यांच्या घरातले विषय राजकारणात आणू किंवा त्या विषयावर राजकारण करू. आमच्याकडे ती दुर्बलता जर कोणात आहे, धार्मिक विषयांना समोर घेऊन राजकारण करण्याची राजकीय दुर्बलता ती नेहमी भाजपाने दाखवली आहे. ते आमचे संस्कारच नाहीत. तुमच्या सुनीला काही अडचण आहे, तिने आम्हाला कधी मदत मागा अर्ध्या रात्री, आम्ही तिच्या मदतीला, ती एक बाई म्हणून, ती एक महिला म्हणून तिला जर अत्याचार होत असेल तिच्यावरती, तिच्या मदतीला 100% जाऊ. पण आज ती या वर्धा लोकसभा क्षेत्रात मतदारसंघात एक अपक्ष उमेदवार म्हणून आहे आणि एका अपक्ष उमेदवारासोबत आमच्या अलायन्स पार्टनरनी पत्रकार परिषद घेणं हे काही योग्य नाहीच आहे. आता त्यांच्या पक्षाकडे त्याची माहिती उमेदवारांनी द्यावी किंवा आमच्यापैकी कोणीतरी द्यायला पाहिजे. चुकीचं तर आहेच ते. त्यांनी पत्रकार परिषदेत तो काही त्यांच्या घरगुती विषय, तो पत्रकार परिषदेसाठी राजकीय विषय नाही आहे तो, आणि त्या उमेदवार आहे, त्या उमेदवारासोबत डायस कोणी कुठे शेअर करायचा याच्यासाठी काही राजशिष्टाचाराचे भाग आहे. त्या सुषमाताईंनी त्या विषयावर लक्ष ठेवायला पाहिजे होतं, कदाचित त्यांच्या लक्षात राहिलं नाही आणि महिला म्हणून त्या भावनेच्या भारात कदाचित त्या पूजाताईसोबत त्यांनी प्रेस कॉन्फरन्स त्यांची घेण्यात आली असावी, असं होऊ शकते. परंतु याचा अर्थ मुळीच असा नाही की जी लढत आहे ती रामदास तडस विरुद्ध पूजा तडस लढत होऊन जाईल, असं तसं काही होत नाही, असं काही राजकारणात असं काही घडत नाही. आणि तो त्यांचा घरगुती विषय चुकीच्या पद्धतीने स्वतःच्या सासऱ्याला टॉर्चर करण्याचा त्यांचा तो प्रयत्न केविलवाना प्रयत्न मी मानतो. जर तुम्हाला घरगुती वाद घरात निपटून घ्यायचा आहे, वाद मिटवून घ्यायचा आहे, क्षमवून घ्यायचा आहे, मुलाला त्याचा बाप द्यायचा आहे, त्याचा आजा द्यायचा आहे, स्वतःला स्वतःच्या घरी नांदायचं आहे, तर त्याचे वेगळे मार्ग असतात, त्या मार्गाचा त्यांनी सुद्धा अवलंब करायला पाहिजे. आता मी काही त्यांचा घरगुती वाद मिटवणारा काही मध्यस्थी नाही, म्हणून त्या विषयावर माझंही जास्त बोलणं योग्य ठरणार नाही. पण मात्र राजकीय पत्रकार परिषद किंवा वार्ता ही एका राजकीय पक्षाच्या प्रवक्त्याने अपक्ष उमेदवारासोबत घेणं योग्य नाही, हे मात्र मी स्वीकार करेन.
राजकीय पक्षाच्या प्रवक्त्याने एका अपक्ष उमेदवाराला घेऊन एक पत्रकार परिषदेत घेणं हे मात्र अयोग्य आहे. आत्ताच आपल्याशी बोलताना काँग्रेसचे नेते डॉक्टर शैलेश अग्रवाल हे बोलले आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.